संडे स्पेशल दणका मोडला. हजारो लोकांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक करून साईनाथ कवडेचे ॲसिटेक सोल्युशन ऑफिस लुटणाऱ्यांचा मणका. रावतळे कुरुडगाव येथील भामटा बिगबुल सध्या नाशिक कारागृहात अटक असलेल्या साई कवडेच्या असिटेक सोल्युशन या रावतळे येथील आलिशान ऑफिसमध्ये रात्रीतून लाखो रुपयांचे सामान गायब केले कोणी? चोरांवर मोर झालं कोण? अविनाश देशमुख, शेवगाव. दिनांक 15 जून 2025, वार रविवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की हजारो लोकांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केलेल्या भामट्या साईनाथ कवडेचे सुमारे एकरभर जागेत असलेले रावतळे कुरुडगाव येथील आलिशान ऑफिस गेल्या 4 ते 5 वर्षांपासून फसवणुकीचे केंद्रबिंदू होते. भामटा साई कवडेच्या असिटेक सोल्युशन या कार्यालयातील आलिशान ऑफिसमध्ये चोराच्या घरी दरोडा घातला कोणी? रात्रीतून लाखो रुपये किमतीचे सामान गायब. साईनाथ कवडे या भामट्याच्याच सांगण्यावरून त्याच्याच भामट्या फरार कर्मचाऱ्यांनी व अंगावर गोंदून त्याच्याबरोबर फरार काळात सावली सारखे फिरणारे दोन भामटे आणि एक जिवलग मित्र सध्या not reachable आहेत. अहिल्यानगर पोलिसांच्या रडारवर असलेले भामट्या साई कवडेच्या सांगण्यावरून कार्यालयाच्या परिसरातील जम्बो जनरेटर, कार्यालयातील सुमारे डझनभर AC सुसज्ज, लाखो रुपयांची गुंडपुंड यांना व्यायाम करण्यासाठी असलेली जिम, कार्यालयातील मौल्यवान वस्तू, CCTV, त्याचा DVR footage, आवारातील शेड, त्याची फरशी, दरवाजे, खिडक्या, किमती फर्निचर, कपाटे, टेबल, खुर्च्या रात्रीतून कोणी लंपास केल्या? परिसरातील सिमेंटचे ब्लॉक, बांधकाम साहित्य, पत्रे व शेड, कॉम्प्युटर भामट्या साई कवडेला साई सर, साई सर म्हणणाऱ्या त्याच्याच ऑफिसच्या माजी कर्मचाऱ्यांनी रात्रीच्या अंधारात चोरासारखे गायब केले. अशीच लोकांच्या कष्टाच्या पैशातून हरामाची घेतलेली शेती, गाड्या, घोड्या, सोन सगळं MPID कायद्याने जप्त होण्याच्या भीतीने रात्रीतून कोणी केले गायब? भामटा साई कवडे फार कमी लोकांना प्रत्यक्ष प्रत्यक्ष भेटत असे. त्याने त्याकाळी काही पाळलेले त्याचा सर्व कारभार पाहत असत. सकृत दर्शनी ते सुद्धा तपासी अधिकाऱ्यांनी सह आरोपी का केले नाही, याचा गहन प्रश्न कोट्यावधी रुपयांची फसवणूक झालेल्या लोकांना पडला आहे. उर्वरित फरार सुमारे 1.5 डझन भामट्यांना वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतय कोण? ताजा कलम. पोलिसांनी साई कवडेला अटक केल्यानंतर त्याचे फरार सरपंच, आई बाप, भाऊ आणि सुमारे 18 कर्मचारी आणि त्याचे जिवलग मित्र यांची नाव सह आरोपी म्हणून चार्जशीटमध्ये दाखल करणार का? गेल्या 6 महिन्यांपासून फरार असलेले आई बाप आणि भाऊ यांच्या मुसक्या आवळायला उशीर करत आहेत अहिल्यानगर पोलीस. या सगळ्याचा गैरफायदा घेऊन कार्यालयातील सुमारे कोटभर रुपयांचे सामान आणि किमती वस्तू, महत्वाची पुराव्याची कागदपत्रे गहाळ करण्याचे पाप कोणी केले आणि कोणत्या बड्या सरकारी माशाचा आणि बड्या पुढाऱ्यांचा याला आशीर्वाद आहे, याची खमंग चर्चा फसवणूक आलेल्या हजारो गुंतवणूकदारामध्ये सुरू आहे.